रसिक मित्र हो, नमस्कार. आज एक कथा घेऊन आलो आहे मी दत्ता सरदेशमुख. आता ऐकूया कथा माहेर. लेखक डॉक्टर संजय मंगेश सावंत. माहेर. आई, निघते मी. मुलांच्या परीक्षा झाल्या की येईन दोन दिवस राहायला. बाबा, येते मी. काळजी घ्या तब्येतीची. मुग्धा घरातून बाहेर पडत बोलली. अगं राहिली असतीस दोन दिवस बाळा, परवा तर आली होतीस. मुग्धाची आई म्हणाली. बेटा राहा आजच्या दिवस, तुझ्यासाठी खास इथलं प्रसिद्ध श्रीखंड घेऊन येतो, बाबा म्हणाले. खरं तर मुग्धाचा माहेरातून पाय निघत नव्हता, परंतु तिला तिच्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांचा डोंगर डोळ्यासमोर दिसत होता. जड पावलाने घराबाहेर पडत ती म्हणाली, आई बाबा, पुढच्या वेळेस येईन चार दिवस राहायला. ती हे बोलली खरं, पण तिला माहीत होतं चार दिवस राहण्याइतपत वेळ आपल्याला कधीही मिळणार नाही. आईबाबांच्या पाणावलेल्या डोळ्यांकडं स्वतःच्या पाणावलेल्या डोळ्यांनी बघत शेवटी ती इच्छा नसतानाही रिक्षात बसली. दिवस जात होते. मुग्धा संसाराचा गाडा ओढत होती. मुलं आता मोठी झाली होती, कॉलेजला जाऊ लागली होती. आईबाबा थकत चालले होते. अधूनमधून एक दोन दिवसांसाठी आईवडिलांना भेटायला ती माहेरी जायची, पण माहेरात चार पाच दिवस राहण्याची तिची इच्छा कधीच पूर्ण झाली नाही. आणि शेवटी एक दिवस तिच्या भावाचा बाबा गेल्याचा फोन आला आणि मुग्धा कोलमडून पडली. बाबांचा अंत्यविधी झाल्यावर खरं तर तिला आईबरोबर दहा बारा दिवस राहायचं होतं. तिचं दुःख हलकं करायचं होतं, तिला सावरायचं होतं. परंतु नवऱ्याची नोकरी, मुलामुलीचं कॉलेज, सासू सासऱ्यांचं आजारपण आणि घरातल्या कामाचा डोंगर या कारणामुळं तिला नाईलाजानं परत सासरी खेचून आणलं. बाबा गेल्यानंतर सहा महिन्यातच आई गेली आणि मुग्धा उन्मळूनच पडली. आईचे विधी झाल्यानंतर भावानं चार पाच दिवस राहण्याचा आग्रह केला, परंतु आईबाबांशिवाय त्या रित्या घरात तिची घालमेल होऊ लागली आणि ती सासरी तिच्या घरी निघून आली. काळ कुणासाठी थांबत नाही. मुग्धा आता तिच्या सगळ्या प्रापंचिक जबाबदाऱ्यातून मुक्त झाली होती. मुलीचं मुलाचं लग्न झालं होतं, नवरा रिटायर झाला होता, सासू सासरे गेले होते, मुलगा सून आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडत होते. आता तिच्याकडे वेळच वेळ होता. अचानक तिला माहेरची आठवण झाली. माहेरचं घर अंगण तिला खुणावू लागलं. आई बाबा हयात असताना नेहमी म्हणायचे, चार दिवस तरी राहा गं, पण तिला ते कधी शक्य झालं नव्हतं.
आता चार दिवसच काय, पण चार महिने राहण्या इतका वेळ तिच्याकडं होता. मुग्धा नवरा आणि मुलाला म्हणाली, मला माहेरची आठवण येते, महिना पंधरा दिवस राहून येते मी. आईवडील गेल्यानंतर चार पाच वर्षात तिचं माहेरी जाणंच झालं नव्हतं. म्हणून नवरा आणि मुलगा तिला म्हणाला, तुला जितकं राहायचंय तितके दिवस राहा. कंटाळा आला, नाही करमलं तर ये निघून. मुग्धा उत्साहानं माहेरी जायच्या तयारीला लागली. वहिनीला, भावाला, त्यांच्या मुलांना आवडणारे पदार्थ ती बनवू लागली. महिना पंधरा दिवस पुरतील एवढी मोठी बॅग भरून कपडे तिनं घेतले. मुलगा म्हणाला, आई मला सुट्टीच आहे, मी येतो सोडायला तुला, आणि मामा मामीची सुद्धा भेट होईल माझी. मुलाच्या बोलण्यामुळं मुग्धाला आनंद झाला आणि ती गाडीत बसली. आता तिचं मन माहेरच्या ओढीनं आसुसलं होतं. शेवटी एकदाची ती माहेरी पोहोचली. गाडीतून उतरताच आई बाबाविना रितं अंगण तिला उदासवाण वाटू लागलं. घरात शिरल्याबरोबर भिंतीवरच्या हार घातलेल्या आईबाबांच्या फोटोनं तिचं स्वागत केलं. ते फोटो बघताच तिच्या मनात कालवाकालव झाली. धावतच ती आईबाबांच्या खोलीत गेली. पण आता त्यांच्या अस्तित्वाची एकही खूण त्यांच्या मुलांना आणि सुनेनं त्या खोलीत ठेवली नव्हती. मुग्धा खूप उदास झाली. स्वयंपाकघरात उगाचच खुडबुड करत असलेली वहिनी पाणी आणि चहा घेऊन हॉलमध्ये आली. मुग्धाची भली मोठी बॅग बघून तिला दडपण आल्याचं तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होतं. औपचारिकता म्हणून कसं आहे, बरी आहे का तब्येत, असे चार दोन शब्द बोलून ती परत किचनमध्ये गेली. संध्याकाळी भाऊ कामावरून आल्यानंतर मुग्धाला घरात बघताच तो आनंदी झाला. तिच्याजवळ येऊन बसत त्यानं तिची प्रेमानं विचारपूस केली. आईवडिलांच्या आठवणीनं दोघंही गहिवरले. मुग्धा म्हणाली, आईवडिलांची आणि तुम्हा सगळ्यांची खूप आठवण येत होती. बरीच वर्ष माहेरी आली नव्हते. आता घरीही काही अडचण नाही. म्हटलं जावं, महिना पंधरा दिवस राहून यावं. आपली बहीण नेहमीप्रमाणे दोन दिवसासाठी आली असेल असं भाऊ गृहीत धरत होता. परंतु बहीण जास्त दिवस राहणार आहे हे लक्षात आल्यावर त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. चहा पाणी नाश्ता झाल्यावर मुग्धाचा मुलगा मामा मामीचा निरोप घेऊन परत आपल्या घरी गेला. माहेरी आल्यानंतर मुग्धाचे दोन दिवस बरे गेले. भाऊ वहिनी विचारपूस करत होते, गप्पा गोष्टी होत होत्या. परंतु नंतर नंतर दोघंही आपापल्या व्यापात बुडून गेले. भावाची मुलं दिवसभर शाळेत जायची, त्यामुळं मुग्धाला दिवसभर बसून कंटाळा यायला लागला. आईवडील असताना घर कसं भरलेलं असायचं. दिवसभर लोकांची वर्दळ असायची, पै पाहुण्यांचा राबता असायचा, सारखं चहा पाणी, कपबशा, भांडी यांचा खणखणाट, हास्यविनोद, वादविवाद या सगळ्यांमुळं घर जिवंत वाटायचं. आता यातलं काहीच राहिलं नव्हतं. सगळं कसं भकास, निर्जीव. तीन चार दिवसानंतर वहिनीची कुरबुर सुरू झाली. माहेरी जायचं आहे, आई आजारी आहे ना, असं ती बडबडू लागली. भाऊ देखील नागपूरला कंपनीच्या कामामुळे टूरला जायचं आहे असं कुजबुजू लागला. मुग्धा काय समजायचे ते समजून गेली. तसंही तिचं मन तिथं रमत नव्हतंच. दुसऱ्या दिवशी ती भावाला म्हणाली, दादा मला काही इथं करमत नाही, तू मला माझ्या घरी सोडून ये. भाऊ वहिनी दोघांनीही सुस्कारास टाकला. अगं काय गडबड आहे, आलीस तशी राहा ना आठ पंधरा दिवस, असं वरवर बोलायला लागले. परंतु त्या बोलण्यात काही दम नव्हता. खरं तर माहेरचं हे प्रेम, आग्रह आणि ओलावा आईबाबांबरोबरच निघून गेला होता हे मुग्धाच्या लक्षात आलं. उरली होती ती केवळ औपचारिकता. भावानं लगबगीनं पार्किंगमधून गाडी काढली. वहिनीनं उत्साहानं तिची बॅग सीटवर आणून ठेवली. मुग्धा आईबाबांच्या खोलीत गेली. डोळे भरून त्यांची खोली बघितली. देवघरात गेली. आईवडील असताना देवघरात अखंड तेवणारी समई आता निर्जीव झाली होती. कित्येक दिवस देवांची पूजा अर्चा झालेली दिसत नव्हती. कधीतरी वाहिलेली फुलं, हार कोमेजून गेले होते. ते पाहून मुग्धा अजूनच उदास झाली. नंतर ती घराच्या मागच्या अंगणात गेली आणि आता मात्र इथून तिचा पाय निघेना. तिचं संपूर्ण बालपण, तारुण्य त्या अंगणात खेळण्यात, बागडण्यात, हुंदडण्यात गेलं होतं. भातुकली, दिवाळीचा किल्ला, श्रावणातला झोका, सगळं सगळं तिच्या डोळ्याभोवती फेर धरून नाचू लागलं. जड पावलाने ती परत हॉलमध्ये आली. आईबाबांच्या फोटोला नमस्कार केला आणि उमरा ओलांडून गाडीजवळ येऊन उभी राहिली. जड अंतःकरणानं तिनं पुन्हा एकदा संपूर्ण घराकडं मायेनं, प्रेमानं आणि कृतज्ञतेनं बघितलं. कदाचित परत कधीही न येण्यासाठी ती घराचं अस्तित्व पूर्ण मनात साठवून ठेवत होती.
परतीच्या प्रवासात राहून राहून एकच गोष्ट तिच्या मनात रुंजी घालत होती, ती म्हणजे आईवडील आहेत तोपर्यंतच माहेर असतं, नंतर उरतात फक्त घराच्या भिंती. माहेर उपभोगून घ्यायला हवं, लाडकोड पुरवून घ्यावेत, आईवडील समजून उमजून घ्यायला हवेत, ते हयात आहेत तोपर्यंतच. माहेरातली तुमची किंमत, तुमचा रुबाब, तुमचा हट्ट त्यांच्या हयातीपर्यंतच. त्यांच्यानंतर तुमचं माहेरी अस्तित्व उरतं फक्त उपरे म्हणून. कारमधल्या एफ एमवर लता दिदींच्या सुरात घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, माहेरीचा सुवासाची कर बरसात, हे गाणं कानावर पडताच मुग्धाचे डोळे माहेरच्या आणि आईवडिलांच्या आठवणीनं अजूनच पाणावले. माहेर ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक डॉक्टर संजय मंगेश सावंत, मुर्टी, बारामती. लेखन दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस. त्यांचा mobile number nine eight double two zero one two seven three zero. रसिक हो, आपण आपल्या प्रतिक्रिया डॉक्टर संजय सावंत यांनाही कळवू शकता आणि मलाही कळवू शकता. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. माझा संपर्क क्रमांक eight three two nine seven three zero one eight six.